वाडा शहरातील नवरात्र उत्सवामध्ये अष्टमीचा होम दणदणीत साजरा. वाडा शहरांमध्ये सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळांमध्ये समर्थ कला क्रीडा मंडळ, नवरात्र उत्सव मंडळ गणेश मैदान, गावदेवी मित्र मंडळ, वैश्य समाज नवतरुण मित्र मंडळ वाडा येथे नवरात्र उत्सवामध्ये अष्टमीचा होम हा दिवस महत्त्वाचा मानला जातो. तसेच प्रत्येक मंडळामध्ये विविध उपक्रम व क्रीडा स्पर्धांचे आयोजन केले होते. समर्थकला क्रीडा मंडळ येथे तेहतीस वर्षांपासून नवरात्र उत्सव हा सर्व छत्रपती शिवाजी महाराज नगरचे रहिवासी, महिला, बाळगोपाळ एकत्र येऊन नवरात्र उत्सव साजरा होतो. या उत्सवामागील उद्देश एवढाच आहे की महिलांनी चूल आणि मूल प्रपंचातून थोडंसं वेळ काढून सामाजिक व धार्मिक कार्याची ओढ महिला वर्गाला लाभली पाहिजे. या हेतूने मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपक्रम राबवत असतात. या उपक्रमांना मोठा प्रतिसाद मिळतो आणि सर्व एकत्र येऊन नवरात्र उत्सव साजरा करतात. असाच सहकार्य व येणाऱ्या वर्षांमध्ये हाच एकोपा टिकून राहो हीच देवीचरणी प्रार्थना असेल, असे मंडळाचे अध्यक्ष अजिंक्य पाटील यांनी सांगितले. तसेच सर्व वाडा शहरातील नवरात्र उत्सव मंडळांना विविध राजकीय पक्षांच्या नेते व कार्यकर्त्यांनी भेटी दिल्या. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी कॉर्डिनेटर योगेश आंबवणेच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
आज आपण आहोत स्वामी समर्थ सेवा कला क्रीडा मंडळ, छत्रपती शिवाजी महाराज नगर येथे. वर्षानुवर्षाची परंपरा राखत आज आपल्यासोबत आहेत मंडळाचे अध्यक्ष अजिंक्य पाटील. अजिंक्यजी, या उत्सवासंदर्भात तुम्ही काय सांगाल?
अ, श्री स्वामी समर्थ कला क्रीडा मंडळाचा हा उत्सव गेली तेहतीस वर्ष इथे चालू आहे. हा वाडे शहरातील सर्वात जुना उत्सव आहे. म्हणजे जेव्हा वाडे शहरात इकडे पूर्ण जंगल होते तेव्हापासून हा उत्सव चालू आहे आणि आजतागायत हा एकदम सुंदर प्रकारे चालू आहे. या नगरातले सर्व नागरिक एकत्र यावे आणि त्यांनी विविध कार्यक्रम करावे यासाठी आम्ही हा उत्सव घेत असतो. या उत्सवामध्ये लहान मुलांच्या स्पर्धा, महिलांचे कार्यक्रम, तसेच रोज रात्री गरबा रास हे असे विविध कार्यक्रम घेतले जातात. आणि म्हणजे वाड्यातील सर्वात जास्त प्रमाणात बघायला गेली ते पब्लिक ही या गरब्यासाठी इथे उपस्थित असते आणि सर्व सर्वात मोठ्या प्रमाणात गरबा इथे खेळला जातो.
तसेच मंडळाच्या महिला कार्यकर्त्या आहेत रोडगे मॅडम, काय सांगाल तुम्ही या उत्सवासंदर्भात?
अ, आमचा श्री स्वामी समर्थ सेवा कला कला क्रीडा मंडळ नवरात्रोत्सव दोन हजार पंचवीस हे आमचं तेहतीसावं वर्ष आहे आणि इथे आम्ही विविध कार्यक्रम करतो.
आवाज मोठा करा जरा.
जसे महिलांनी एकत्रित यावं, महिलांनी घराबाहेर पडावं, हा एकच हेतू असतो. फक्त त्यांनी चूल मूल आणि रोजच्या नोकरी धंद्यातनं जरा बाहेर येऊन एक नवीन नवीन खेळ खेळावे. आता पण इथे आमचे महिलांचे कार्यक्रमच चालू होते.
अ, हळदी महिलांचं हळदी कुंकू झालं, त्यालाही महिलांनी खूप छान प्रकारे प्रतिसाद दिला. आणि अ, त्याच दिवशी आम्ही अ, महिलांसाठी आता जी परिस्थिती आहे, महिलांचं आरोग्य अ, याच्यावर डॉक्टर चैताली मॅडम आणि भारतीय संस्कृती जी काय असते आजच्या लहान मुलांनाही ती समजावी यासाठी सौ सावित्री श्रीकांत आंबोणे यांचे मार्गदर्शन ठेवले होते आणि अ, ते दोन्ही कार्यक्रम आमचे खूप छान प्रकारे पार पडले. महिलांचं आरोग्य आता हा सध्या खूप महत्त्वाचा विषय आहे, म्हणून आम्ही तो कार्यक्रम अरेंज केलेला होता. आणि अ, खेळ पैठणीचाही कार्यक्रम काल झाला, त्यालाही महिलांनी खूप छान प्रकारे अ, प्रतिसाद दिला आणि त्यालाही अ, तीन छान बक्षिसं त्यांना मिळाली. अ, अशा करून महिला एकत्र येतात, खूप छान वाटते. एक नऊ दिवस खूप अ, जल्लोष असतो आणि एक वेगळीच ऊर्जा जी देवी शक्ती आम्हाला देत असते. धन्यवाद.